आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देव द्या देव पण घ्या या उपक्रमाअंतर्गत यापूर्वीचे मूर्तिदानाचे सर्व विक्रम मोडीत काढून नाशिककरांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याची माहिती संयोजक आकाश पगार यांनी दिली आहे. गोदावरी नदीला प्रदूषणापासून वाचवण्यासाठी चौदा वर्षापूर्वी मूर्ती व निर्माल्यदान करण्यासाठीचा देव द्या देव पण घ्या हा उपक्रम सुरू करण्यात आला होता. या निमित्ताने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या लाखो मूर्तींचे दान नाशिककरांकडून करण्यात येत असून चौदा वर्षापूर्वी लावलेले देव द्या देव पण घ्याचे छोटेसे रोपटे फोफावत जाऊन अवघ्या महाराष्ट्रात त्याचे अनुकरण होत असल्याचे दिसत आहे. गणेश विसर्जनाच्या निमित्ताने चोपडा लॉन्स जवळील गोदा पार्क येथे सकाळी आठ वाजेपासून देव द्या देव पण घ्या या उपक्रमाचे कार्यकर्ते मूर्ती स्वीकारण्यासाठी उपस्थित होते. गणेश भक्तांना आरती करण्याची व्यवस्था देखील यावेळी उपलब्ध करून देण्यात आली होती. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती, रासायनिक रंगकाम व इतर सौंदर्य प्रसाधने व निर्माल्यामुळे गोदावरी नदीचे मोठ्या प्रमाणावरती प्रदूषण होते. गणेश उत्सवातील दहा दिवस सुविचार मंचच्या कार्यकर्त्यांनी जनजागृती करणारे पत्रके घराघरात वाटली होती. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील प्रभावी प्रचार तसेच आवाहन करण्यात आले होते. नाशिकच्या लाखो गोदाप्रेमी भाविकांनी या आव्हानाला भरभरून पाठिंबा दिला. दीड, पाच व सात दिवसाच्या घरगुती गणेशोत्सवातील मूर्ती देखील स्वीकारण्यात आल्या होत्या. आकाशी रंगाचे आकर्षक कुर्ता घातलेले कार्यकर्ते नाशिककरांचे लक्ष वेधून घेत. यावेळी लहानग्यांपासून ते वयोवृद्ध नागरिक मोठ्या संख्येने गणेश मूर्ती दान करत होते. या मूर्ती अत्यंत भावपूर्ण वातावरणात सुपूर्त करण्यात येत होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आकाश पगार, विशाल गांगुर्डे, सागर बाविस्कर, सुजित सोनवणे, जीत मोरे, राहुल मकवाणा, सोनू जाधव, ललित पिंगळे, योगेश निमसे, मदन म्हैसदुने, अक्षय नेर, जयंत सोनवणे, तुषार गायकवाड, कोमल कुरकुरे, शुभम पगार, अविनाश बरबडे, वैभव बारहाते, अमोल भांड, महेश मांडले, आकाश खरे, अश्विन बोडके, गौरी घाटोळ, जयश्री नंदवाणी, प्रणाली शिंदे, दुर्गा गुप्ता, भाग्यश्री भुजबळ, अविनाश पिंगळे, समीर गायकवाड, ऐश्वर्या बोराडे, जाई येवला, अन्वेष पेटकर, अनुष्का जाधव, निर्मिती पाटील, चंचल दरगुडे, शेखर सोनवणे, गायत्री महाले, धनराज महाले, प्रज्ञावीर ऋषिकेश सोनवणे, साक्षी गडाख, महेंद्र जाधव, अंकिता निर्भवणे, महेश भोये, दुर्गा जोशी, राहुल पाटील, अनुषा मगर, तुषार गोतरणे, खुशी पाटील, रोहित पवार, दामिनी महाले, अतुल भोसले, कावेरी वाघ, प्रतीक कांबळे, श्रुती साळवे, राहुल घोडके, गीतांजली मोक्षे, सीमा गुजर, गौरी जाधव, वैष्णवी खुळे, श्रद्धा मुंढे, निशा मगर, कविता लोखंडे, सुषमा गांगुर्डे, माधुरी हिरे आदींनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी प्रशांत भांबरे.